महाराष्ट्राचे आराध्य दैवत भूपती नृपती परमप्रतापी क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की यांना अभिवादन करून मी सोनाली पासी, उद्देश अभ्यासिकेची विद्यार्थिनी, तुमच्या समोर विषय घेऊन आली आहे, गडांची जोपासना काळाची गरज. महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीच्या नसनसातून ज्याचं नाव उच्चारल्याबरोबर वीरश्रीचा संचार होतो, गड किल्ले अंगांमध्ये रोम रोम शहारून जातो, तेव्हा अभिमानाने शब्द बाहेर पडतात, हा देश नवरत्नांची खाण, इथे झतले शिवरायांचे प्राण, सह्याद्रीच्या शिखरावरती फडके भगवे निशान, फडके भगवे निशान. परंतु मनात शंका यायला लागते, स्वाभिमान असणारे हे स्वराज्याचे निशान काळाच्या ओघात नष्ट तर नाहीत ना होणार? कारण मुस्लिम राजवटीच्या आक्रमणापासून महाराष्ट्रातील जनतेचं ज्या गड किल्ल्यांनी संरक्षण केलं, छत्रपती शिवरायांचे स्वराज्याचे स्वप्न सत्यात उतरवले. स्वराज्याचा कारभार ज्या गड किल्ल्यांवरून चालला त्या गड किल्ल्याची अवस्था बघितली तर मन तिळतिळ तुटतं. मला अजून एक गोष्ट प्रामुख्याने सांगावीशी वाटते, ती म्हणजे अशी की आपण एक बाब स्वीकारली पाहिजे की गड म्हणजे फक्त शिवाजी महाराज यांनी बांधलेले दुर्ग नव्हे, तर शिवकाळापूर्वी सुद्धा गड होते आणि त्या त्या काळात त्याची राजवटी शिवपूर्व काळात नांदून गेल्या आहे. हे सत्य आपण स्वीकारले पाहिजे. हेही तितकेच सूर्यकिरण इतके स्वच्छ व सत्य आहे की गडदुर्गांचा वापर स्वराज्यासाठी छत्रपती शिवरायांनी केला, जे इतर कोणालाही जमले नाही. आणि छत्रपती शिवराय आणि त्यांच्या मावळ्यांनी स्वराज्यासाठी केलेल्या बलिदान व त्यागमुळे आणि सांडलेल्या रक्तामुळे गडाला मंदिराचे स्वरूप आणि पवित्र प्राप्त झाले आहे. गड संस्कृती ही प्राचीन आहे. त्या त्या काळातील राजवटीप्रमाणे गडांचा उपयोग झाला आहे. एखाद्या राजाने गड जिंकल्यावर तो पूर्ण गडाचे स्वरूप बदलत नाही, पण त्याच्यानुसार थोडेफार बदल किंवा नवनवीन बांधकाम, त्याचे स्थापत्यशास्त्र आपल्याला एकाच गडावर पाहायला मिळते. गड बांधणीत त्यांनी अनेक नवनवीन आविष्कार केले आणि शोध लावले. सोनोपंत डबीर, हिरोजी इंदुरकर यांच्यासारख्या अनेक अभियंत्यांना सोबत घेऊन शिवरायांनी अनेक अविश्वसनीय कार्य केले, ज्याच्या समोर आताचे तंत्रज्ञान पण फिके पडले. राजगड, रायगड, सिंधुदुर्ग, वीरदुर्ग असे अनेक अभेद्य आणि अजिंक्य गडदुर्ग उभे केले. म्हणून आपल्याला संवर्धन करताना शिवपूर्वकाळ आणि शिवकाळ या दोन्हींचा अभ्यास करणे गरजेचे असते, जेणेकरून गडावरील प्रत्येक वस्तूबद्दल आपल्याला पुरेपुरी माहिती मिळते आणि गड नव्याने पाहता येतो आणि गडदुर्गांच्या विश्वात रमता येते. आज हिंदवी स्वराज्याच्या खरे वैभव नामशेष होण्याच्या मार्गावर आहे.
काही ट्रेकर ट्रेकिंगला जातात, पण ट्रेकिंगच्या नावाखाली दारूच्या पार्ट्या, नाच हे असले चाळे करत असतात. एकतीस डिसेंबरला तर या माते फिरूंची अक्का शेंग खायला जाते. शहराच्या लगत जे किल्ले आहेत त्याच्यावर आणि टुरिस्ट पॉइंट लगत असलेले किल्ले गडकोट याच्यावर तर दारूचे प्रमाण भयंकर आहे. जसं की प्रबळगड, वसईचा किल्ला, किल्ले माहुली, सिंहगड, किल्ले कुलाबा, किल्ले विसापूर, लोहगड, अजिंक्यतारा, पन्हाळगड या किल्ल्यांवर दोन प्रेमी युगल दारुडे टवाळखोर हे जाऊन किल्ल्यांची नासधूस करत आहेत. यावर जर वेळीच पायबंदी घातला नाही तर किल्ले नामशेष होण्यास वेळ लागणार नाही. अजूनही छत्रपती घराण्यातील व्यक्तीचे सामर्थ्य त्या ठिकाणी आहे. शेजारचे क्षेत्र माहुली या ठिकाणी ही ऐतिहासिक वस्तू, हिंदू धर्माचे पुरावे, हिंदू धर्म संस्कृती दिसून येते. मांडवे या गावी ही सरसेनापती धनाजी जाधवराव यांची व यांच्या घराण्यातील व्यक्तीचे सामर्थ्य त्या ठिकाणी आहे. आजच्या यांत्रिक जीवनात आपण आपली संस्कृती विसरत जात आहोत. अगदी एकोणीशे अठ्ठेचाळीस पासून राजकीय नेते मंडळीने किल्ले गडकोट भारतीय संस्कृतीकडे दुर्लक्ष केले आहे. आपल्या महाराष्ट्रात एकूण तीनशे चोपन्न तब्बल किल्ले आहेत, पण त्यातील एकाही किल्ल्याला छत्रपती शिवरायांनी स्वतःचे नाव दिले नाही अथवा छत्रपती संभाजी राजे यांनीही नाही, छत्रपती राजाराम महाराज यांनीही नाही, छत्रपती थोरले शाहू महाराज यांनी सुद्धा हिंदवी स्वराज्याच्या एकाही किल्ल्याला आपले नाव दिले नाही. मग हा मूर्खपणा आपण का करायचा? मराठ्यांनी वाटून घेतले जिजाऊ आणि शिवरायांना आणि दलितांनी बांधून ठेवले रमाईच्या भीमरायांना. अण्णा भाऊ फक्त आमच्या मातंगाने गायली गाणी आणि अहिल्या देवी म्हणजे धनगराची राणी. ज्योतिबाना न्यायागोळा झाली सारी माळी आणि महापुरुषांच्या विचारांची इथेच बघा झाली होळी. म्हणून मी शेवटी सांगू इच्छिते की तरुणांनी आपल्या समाजसेवकांना आपापसात वाटून न घेता त्यांच्या विचार हाती घेऊन गडकिल्ले संवर्धनासाठी प्रयत्न केला पाहिजे. जाता जाता एवढेच म्हणेन, छत्रपती शिवाजी महाराज की धन्यवाद.